पावसाळ्यापूर्वी शहादा शहरातील प्रमुख रस्त्यांची डागडुजी करून शहरातून व शहरालगत असलेल्या पाटचारींची साफसफाई करावी आणि शहरातील मोकाट गुरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहादा शहर अध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाळे यांनी नगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. येत्या काही दिवसांमध्ये पावसाळा ऋतूला सुरुवात होत असल्याने शहादा शहरातील प्रमुख रस्त्यांवर बऱ्याच प्रमाणात खड्ड्यांचे प्रमाण वाढले असता पावसाळ्यापूर्वी या रस्त्यांवर डागडुजी करून घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून छोटे मोठे अपघात होणार नाही. यासोबतच शहादा शहरातून व शहादा शहरात असलेल्या पाटचारींची साफसफाई त्वरित करून घ्यावी आणि शहरामध्ये मोकाट फिरणाऱ्या गुरांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी ही मोकाट गुरांमुळे नागरिकांची जीवितहानी झाली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहादा शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाळे, पवार दिलीप केशव, प्रशांत विजय कदम, भरत रामदास कुवर, विपुल पुरुषोत्तम अहिरराव, राजीव जयेश देसाई, ॲडव्होकेट लव सुदाम लोहार, नंदा मनोज सोनवणे, मनीषा ईश्वर बढे, सौ हर्षाली दिलीप सपकाळ, खुशाल उद्धव न्हावी, रोशन दिलीपचंद कोठारी, जितेंद्र सिकलीकर, अंजली शिरसाट, महेश महाजन, अंकुश लोहार इत्यादी यावेळेस उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून आज नगरपालिकेंना निवेदन देण्यात आलं. येत्या काही दिवसांमध्ये पावसाळ्या ऋतूला सुरुवात होईल आणि त्या अनुषंगाने शहादा शहराला जोडणारे जे प्रमुख रस्ते आहेत, दोंडाईचा रस्ता असेल, मोयदा रस्ता असेल, खेतिया रस्ता असेल, हे प्रमुख रस्त्यांमध्ये खड्ड्यांचं प्रमाण जास्त वाढल्याने ज्यावेळेस पावसाळ्या ऋतूला सुरुवात होईल आणि पावसाळ्यामुळे त्या खड्ड्यांमध्ये ज्यावेळेस पाणी साचलं जाईल तर दुचाकी स्वार जो असतो त्याला त्याचा अंदाज नसतो आणि त्या खड्ड्यांमध्ये ज्यावेळेस ती गाडी जाते तर ती आदळली गेली तर आदळल्या गेल्यामुळे त्या ठिकाणी छोटा मोठा अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. यासोबत शहादा शहरालगत आणि शहादा शहरातून जाणारे जे पाटचारी आहेत त्या पाटचारीची साफसफाई पावसाळ्यापूर्वी करून घ्यावी, जेणेकरून शहरामध्ये पाणी तुंबलं जाणार नाही आणि नागरिकांना नाहक त्रास पावसाळ्यात होणार नाही. यासोबत तिसरा मुद्दा आमचा आज असा होता की शहरामध्ये मोकाट जो गुरांचा संचार अतिप्रमाणात वाढलेला आहे. यापूर्वी देखील या मोकाट गुरांमुळे शहादा शहरातील नागरिकांची जीवितहानी झालेली आहे आणि त्याचा परिणाम नाहक त्या परिवाराला भोगावा लागतो आयुष्यभर. म्हणून आम्ही या निवेदनात एक ही देखील मागणी केलेली आहे, जे मोकाट गुरं आहेत त्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. आज या ठिकाणी मुख्याधिकारी नव्हते, त्यांच्याशी मी फोनवर चर्चा केली. त्यांनी म्हटले की आमचे जे OS आहेत त्यांना तुम्ही निवेदन द्या आणि मी आल्यानंतर नक्कीच आपण केलेली जी मागणी आहे त्या मागणीची मी त्या ठिकाणी दखल घेईल आणि तात्काळ आपण केलेल्या मागणीला मी त्या ठिकाणी सुरुवात करेल. सोबत आम्ही शहरामध्ये ज्या गटारी आहेत त्या गटारींची तात्काळ आपण तळसकट त्याचं साफसफाई करावी, कारण गटारींमध्ये देखील पाणी तुंबलं तर ते पाणी लोकांच्या बाथरूममध्ये येत असतं आणि त्या परिसरात देखील त्याचा दुर्गंध पसरत असतो. म्हणून आम्ही गटारींची साफसफाई देखील करावी अशी मागणी आज भारतीय जनता पार्टी शहादा शहर कार्यकारिणीच्या वतीने नगरपालिकेला करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी भाजपाचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी देखील उपस्थित होते.